नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर एक कमी दाब हा आपल्याला विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला दिसत आहे आणि त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला राज्याच्या सर्वदूर दिसत आहे आणि मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट देखील राज्याच्या सर्वदूर सर्व भागांमध्ये आपल्याला झालेला दिसत आहे. याचा मुख्यतः प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण हवामानाचा अंदाज घेणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता आपल्याला राज्यात रिमझिम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस बरसताना दिसत आहे. तर मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बरसताना दिसत आहे. त्याचबरोबर भारतीय हवामान खात्याने आपल्याला पंधरा तारखेपासून राज्यात परतीच्या पावसा म्हणजे भारतात परतीच्या मान्सूनची तारीख डिक्लेअर केली आहे की पंधरा तारखेपासून राज्यात परतीचा मान्सून हा पुन्हा माघार घेणार आहे. तर आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघू. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग आणि कोकण किनारपट्टी अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता राजस्थानमधून पाऊस माघार फिरतोय. पंधरा तारखेला देखील तीच परिस्थिती ही कायम आहे. आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर विदर्भाचा देखील संपूर्ण भाग या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसते. सोळा तारखेला देखील हेच वातावरण कायम आहे. याच भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसतोय. आता ह्या मॉडेलनुसार आपण सविस्तर अंदाज हा जिल्ह्यावाईज गावावाईज घेणार आहे. तर आपण पाहू शकता चौदा तारखेला दुपारनंतर राज्यात अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. तर खास करून बघायला गेलं तर आपण पाहू शकता कोकण किनारपट्टी, सातारा, त्याचबरोबर बारामती, पुण्याचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर इकडे पाहू शकता कर्जत, जामखेड, करमाळा, त्याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. दुपारनंतर घराच्या बाहेर पडायचं नाही, कारण की ह्या पावसात विजांचा कडकडाट, त्याचबरोबर मेघगर्जना देखील होणार आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता इकडे खामगाव, मटोला, त्याचबरोबर मलकापूर, जमनेर ह्या भागांमध्ये आपल्याला, बुलढाणा ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. या ठिकाणी देखील अनेक भागांमध्ये आपल्याला नदी नाल्यांना पूर आलेला दिसणार आहे. म्हणजे चौदा तारखेला बघायला गेलं तर संपूर्ण राज्याचा विचार करायला गेलं तर सर्वदूर आपल्याला पाऊस दिसत आहे. परंतु खास करून जो मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे म्हणजे जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, या प्रदेशात आपल्याला सरासरीपेक्षा अधिक तर जोरदार स्वरूपाचा तर नुकसानकारक देखील हा पाऊस ठरण्याची खूप दाट शक्यता आहे. कारण की या ठिकाणी मुख्यतः कमी दाबाचा प्रभाव आपल्याला दाखवला आहे. जुन्नर, मंचर, त्याचबरोबर इकडे आळकुटी, बोरी, आणे, आळे, टाकळी, ढोकेश्वर, पारनेर, सुप्पा, भाळवणी. आता जो ह्यो पट्टा असणार आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. इकडे नदी नाल्यांना पूर देखील येणार आहे. हा पाऊस नुकसानकारक ठरणार आहे. इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे, कारण की ह्या पावसात आपल्याला मुख्यतः सांगतो की विजांचा कडकडाट हा अतिशय जास्त प्रमाणात असणार आहे. म्हणजे तीव्र कमी दाब हा आपल्याला राज्यात आता पावसाचा प्रभाव टाकताना दिसत आहे आणि खास करून पर्जन्य छायेच्या प्रदेशात. आता विचार करायला गेलं तर ह्या भागात आपल्याला संपूर्ण मान्सूनच्या हंगामामध्ये पाऊस दिसत नव्हता, परंतु या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला ह्या भागामध्ये म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशात दिसत आहे. आता नाशिकचा कोणता भाग आहे की या भागामध्ये पाऊस हा सर्वाधिक असणार आहे हे देखील जाणून घ्या. मालेगाव, त्याचबरोबर नाशिकचा संपूर्ण भाग, निफाड, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, त्याचबरोबर सिन्नर, त्याचबरोबर त्या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे. आता पंधरा तारखेला ह्या कमी दाबाचा केंद्रबिंदू हा आपल्याला मराठवाडा दिसत आहे आणि त्याचाच प्रभाव हा आपल्याला राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस म्हणजे मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर इकडं सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, अकलूज, त्याचबरोबर इकडं आपण पाहू शकता इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, त्याचबरोबर बघायला गेलं तर तुळजापूर, धाराशिवचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर इकडं सातारा, क कराड आणि अहिल्यानगरचा संपूर्ण भाग पंधरा तारखेला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात देखील दाखवला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणलं तर आपण पाहू शकता राजस्थानमधून आपल्याला पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं दिसत आहे, म्हणजे परतीच्या पावसाला पोषक वातावरण हे आपल्याला झा तयार झालेलं दिसत आहे. आता पंधरा सोळा सोळा तारखेला देखील राज्यात पाऊस असणार आहे. सोळा तारखेपर्यंत राज्यात कमी दाबाचा प्रभाव आपल्याला मुख्यतः दिसणार आहे. सोळा तारखेला देखील आपण पाहू शकता कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर सातारा आणि पश्चिम महाराष्ट्र. फक्त मराठवाड्यात सोळा तारखेला पावसाचं प्रमाण थोडं कमी राहील, परंतु छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याचबरोबर वाशिम, शेवगाव, त्याच जळगाव, अमरावती, त्याचबरोबर आपण पाहू शकता खांडवा आणि नागपूरच्या म्हणजे विदर्भाच्या काही भागांमध्ये, दक्षिण मराठवाड्यात फक्त पावसाचं प्रमाण आपल्याला सोळा तारखेला कमी दाखव झालेलं दिसत आहे. त्याचबरोबर उत्तर महारा उत्तर भारतातून आपल्याला पाऊस हा माघारी फिरताना दिसत आहे, म्हणजे परतीच्या मा पावसासाठी मुबलक वातावरण हे आपल्याला राज्यात तयार झालेलं दिसत आहे. आता आपण सोळा तारखेला आपण पाहू शकता जो नांदेडचा जो काही परिसर आहे, त्याचबरोबर सोलापूरचा देखील काही परिसर आहे, या भागात आपल्याला अतिवृष्टी तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. तर इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आता सतरा तारखेला काय होणार आहे हे देखील जाणून घ्या. सतरा तारखेपासून आपण पाहू शकता राज्यात पाऊस हा मात्र आहे, पावसाचा जोर देखील दाखवला गेला आहे. अहिल्यानगरचा काही भाग, मध्य महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा वीस ते एकवीस तारखेपर्यंत पडताना दिसणार आहे. आता एकवीस तारखेनंतर होणार काय आहे हे देखील जाणून घ्या. एकवीस तारखेनंतर आपल्याला प-, परतीच्या मान्सूनचा प्रवास आपल्याला माघार फिरताना दिसणार आहे, कारण की ज्यावेळेस वाऱ्याची दिशा बदलते त्यावेळेस परतीचा पाऊस हा राज्यात आपल्या सुरू होतो. आता आपण पाहू शकता अठरा तारखेपर्यंत तरी आपल्याला कमी दाबाची चक्राकार स्थिती ही आपल्याला राज्यात दिसत आहे. परंतु हे पहा एकोणीस आणि एकोणीस तारखेपासून राज्यात वाऱ्याची दिशी दिशा बदलत आहे, म्हणजे परतीच्या पावसाला आपल्याला पोषक वातावरण तयार झालेले दिसत आहे. आणि आपण आपल्या एका व्हिडिओमध्ये हे देखील सांगितलं होतं की एकवीस तारखेनंतर आपल्याला राज्यात मुख्यतः परतीच्या पावसाचा जोर हा झालेला दिसणार आहे, म्हणजे एकवीस वीस तारखेला बघा पावसा पावसाचं वातावरण हे राज्यात आपल्याला तयार झालेले दिसत आहे. म्हणजे पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, पाऊस उघडणार नाही याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. हा पाऊस पडणार देखील केव्हा आहे हे देखील जाणून घ्या. दुपारनंतर मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. एकवीस तारखेला देखील राज्यात आपल्याला अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला दिसणार आहे. आणि आता एकवीस तारखेनंतरचा जो पाऊस असणार आहे हा परतीचा पाऊस असणार आहे. आता हे पाऊस कसा असणार आहे हे देखील मुख्यतः जाणून घ्या. हा पाऊस हा ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल त्याला मुबलक तिथं पोषक वातावरण हवामान निर्माण होईल त्या भागात हा पाऊस अतिशय जोरदार तर वडे ओढे नदी नाल्यांना पूर देखील आणणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आता जो मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातला जो शेतकरी आहे हा शेतकरी सप्टेंबर महिन्याच्या दोन आठवड्यांमध्ये पावसाला अक्षरशः कंटाळणार आहे, कारण की राज्यात सप्टेंबर महिन्यात आपल्याला सरासरीपेक्षा अधिक पाऊस हा झालेला प्रत्येक मॉडेलने दाखवला आहे आणि परतीच्या पावसाचा प्रभाव हा देखील राज्यात आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा दाखवला गेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी पुरेसा आणि मुबलक पाऊस होणार आहे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता जर मान्सूनची परतीची माघार ही जर लवकर झाली तर ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट राहणार आहे, कारण की आपल्याला माहीतच आहे की परतीचा पाऊस हा राज्यात नेमकी ज्यावेळेस आपलं सोयाबीन काढणीस येतं त्यावेळेस सुरू होतो. परंतु जर भारतीय हवामान खात्याने जी तारीख दिली म्हणजे पंधरा तारखेला जी आपण हवामान खात्याने तारीख दिली त्यानुसार जर परतीच्या पावसाने माघार घेतली तर नक्कीच हा पाऊस आपल्याला फायदेशीर देखील ठरणार आहे. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. असाच तुमचा साथ असू द्या. जय शेतकरी राजा, जय बळीराजा, जय किसान, जय भारत, जय महाराष्ट्र.